हाय, सो फ्रेश अशा इव्हिनिंगमध्ये तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. चला तर मग आज आपण पहिल्यांदा बनवूया चहा. तर हा चहा मी बनवते माझ्या आजोबांसाठी आणि आमच्या आशा आजींसाठी. तर मस्तपैकी कडक असा मी चहा बनवला आहे. आता मी त्यांना घेऊन जाते. तुम्हीही चहा पित असाल ना इव्हिनिंगच्या टायमाला? येस, पण चहा आरोग्यासाठी हानिकारक असतो हे तुम्हाला पण माहिती आहे आणि मला पण माहिती आहे. पण तरीही आदत से मजबूर पिता. पण मी नाही पित चहा. आमच्या घरात कोणी नाही, फक्त आमच्या आजोबा पित.
नाही काय म्हणत, घ्या चहा.
ठीक आहे ना?
काय नाही, व्हिडिओ करते. <laughs>
त्यांचं असं गोड असं हसू बघून तुमचाही मूड फ्रेश झाला असेल. चला मग आता आपण आत जाऊन थोडं काही वेगळं करण्याची प्रक्रिया करू. आत येऊन बसले, पण म्हटलं की आज काय करूया, तर आज करूया स्किन केअर थोडंसं. तर यासाठी मी घेतले बेसन. आता तुम्ही बोलचाल एवढा मोठा डब्बा का घेऊन आलीस? येस, आमच्या घरी आमचेच हरभरे, त्याचीच डाळ आमच्या घरची असते, त्यामुळे आमच्याकडे सर्व कसं जास्त असतं. त्याच्यामुळे बेसन घेतलं एक चमचा. तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही घेऊ शकता. येस, मला तेवढीच क्वांटिटी जास्त झाली आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायची हळद. हळद आपण एक चमचा घेऊ शकतो, तुम्ही तुमच्या ॲडजस्टनुसार घ्या. मी थोडी घेतली. त्यानंतर मग दूध. येस, दूध पण पातेल्याने, कारण आमच्याच घरचं दूध, सगळं काही आमच्या घरचंच आहे. हळद हळद नाही तेवढे फक्त, कारण तिथं आमच्या इथं हळद येत नाही जास्त, त्याच्यामुळे. ओके, सो मस्तपैकी मिक्स करायचं. मला वाटलं थोडंसं हळद कमी पडली, त्याच्यामुळे मी डबल टाकली आणि मस्त अशी प्युरी तयार केली. तुम्ही बघू शकता. हळद आपल्या फेससाठी चांगली असते, डार्क स्पॉट वगैरे घालवतात. येस, ती होम रेमेडीज खूप स्लो असतात. येस, I know. मस्तपैकी केस वगैरे बांधले आणि आज होतं मतदान. तुम्हीही मतदान केलंच असेल, मीही आज मतदान करून आले. आपला हक्क बजावलाच पाहिजे. येस, तर आता मी चमच्यानेच लावायला सुरुवात करते. आता तुम्ही बघून घाबरून जाऊ नका की किती लावते. येस, मला जेवढं वाटलं लावावं, पण मला लक्षात आलं जर इथे सांडलं टेबलवरती तर यस मम्मी तर खूप मारेल. त्यासाठी थोडंसं फडकं घेतलं आणि व्यवस्थित लावायला सुरुवात केली. येस, तुम्ही हाताने पण लावू शकता, पण मला तर चमच्याने जमतं लावायला आणि तुम्ही पण ट्राय करून एकदा बघा, मस्तपैकी लागतं चमच्याने पण. एवढं काही व्यवस्थित लागत नाही असं काही नाही आहे, चांगलं लागतं, म्हणजे चांगलं फेसला आपल्या बसतं. तर अशा प्रकारे मस्त लावलं आणि आता म्हटलं चहाची भांडी धुतलीच पाहिजे. आमच्याकडे घरी असंच असतं, जे लगेच जे आपण बनवलं चहा असो किंवा काय स्वयंपाकाची भांडी असो, पटकन धुवून ठेवायची, असे साठवून ठेवायची नाहीत. येस, गावाकडे तसंच असतं आमच्या.
तुमच्या घरी तुम कसं असतं हे जरा कमेंट करून मला पण नक्की सांगा. तर आता म्हटलं असाच हा फेस घेऊन आपण कार्तिककडे जाऊया. आता तुम्ही म्हणताल हे कार्तिक कोण, तर कार्तिक म्हणजे आमचं वासरू. त्याचं मी नामकरण केलं होतं आणि त्याचा मी यूट्यूबवरती व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान केलं होतं. हा ना आमचा कार्तिक.
हाय कार्तिक.
मला कार्तिक खूप आवडतो, त्याची पलीकडे कपिला गाय आहे.
कार्तिक. कोण?
येस, आमच्या घरी पाळीव प्राण्यांमध्ये गाय फक्त आहे. अगोदर होती मांजरी वगैरे, पण कुत्रा पण होता, पण नंतर मग मांजर कुठे गायब झाले त्याच्यानंतर घरच्यांनी घेतलंच नाही मांजर. पण मला मांजरही खूप आवडतं, छोटं कुत्र्याचं पिल्लू पण आवडतं, पण मोस्ट ऑफ मला जास्त करून वासरू खूप आवडतं. तर मी त्याच्यासोबत थोडा वेळ मज्जा मस्ती केली. ही त्याची मम्मी आणि इकडे बघू शकता ही त्या त्याची मोठी बहीण, म्हणजे कार्तिकची मोठी बहीण ती आहे. तर पटकन लक्षात आलं की भांडी घासली पाहिजेत, नाहीतर मम्मी आल्यावरती आपल्याला खूप ओरडू ओरडू शकते. तर मग म्हटलं पटकन धुण्यासाठी घ्यावेत. मग जरा स्पीड वाढवली माझ्या हाताची आणि पटपट करायला कामाची सुरुवात केली, म्हणजे भांडी घासण्यासाठी सुरुवात केली. आम्ही बाहेरच भांडी घासतो कारण आमचं बेसिन नाही आहे शाळेतलं किचनमधलं, तर बाहेरून घासली आणि आम्ही बाहेरच थोडा वेळ वाळवून देतो, म्हणजे घरात हे होत नाही, ओलं होत नाही. तरी आम्ही कपडे काढायला आले जे वाळले होते ते. ऊन खूप असतं त्याच्यामुळे कपडे आम्ही शेडमध्ये घालतो वाळून किंवा बाथरूममध्ये घालतो, जस्ट वाळून जातात, एवढं तापमान असतं तिकडे. तर आता मी घरात आले, तर तुम्हाला घरातला ब्लॉग म्हणजे आमचं घर कसं आहे वगैरे हे नेक्स्ट पार्टमध्ये मी नक्की व्हिडिओ काढेन माझ्या घराबद्दल, की आमचं घर कसं दिसतं, काय आहे आतून सर्व काही. पण त्या अगोदर म्हटलं आता पटकन आपण कपड्यांच्या घड्या घालून ठेवूया, कारण मम्मी आल्यावरती पुन्हा ओरडेल की तू हे पण नाही केलं ते पण नाही केलंस. मग पटकन पटापट सर्व आवरायला सुरुवात केली. येस, हे आपले रोजचेच काम आहेत म्हणा, असं काही वेगळं काय नाही, तुम्ही पण करत असाल ना हीच कामे. मग पटकन आवरलं, पुन्हा बाहेर आले. पण बाहेर आले तर बघतोय तर काय, इथे पडला होता बाहेरचा टी शर्ट, म्हणजे जो मी कपड्यांसोबत घेऊन गेलते तो पडला होता. मग नंतर लक्षात आलं, भाई उसको पता चलेगा तर ओरडेलच मला की माझे कपडे कुठे पण टाकते काही असं तसं. मग पटकन घेऊन आले, मस्तपैकी घडी घातली त्याची, त्यालाही व्यवस्थित ठेवलं. आता म्हटलं जाऊया, दुसरे काम आहेत, सॉरी तिसरं काम आहे आपल्याला एक अजून. तिसरं काम म्हणजे आता आहे आपल्याला जाऊन गाईचं शेण काढायचं. तर पटकन म्हटलं फास्ट जावं. तुम्ही काढता का तुमच्या घरी गाय वगैरे असेल तर शेण? येस, अगोदर मी हाताने काढायचे, पण आता घरच्यांनी हे ठेवले सुपली दोन, त्यांना भरता येतं पटकन व्यवस्थित, कारण माती असल्यावरती झाडता येत नाही, सगळा माती उडते, त्यामुळे मातीमध्ये ह्याच्याद्वारे उचलणं इझी पडतं. मग पटपट पटपट उचलायला सुरुवात केली.
आणि गाय पण आम्हाला साथ देते. येस, तिलाही कळतं पलीकडे जायचं अलीकडे जायचं, आपल्याला आपली जागा स्वच्छ असावी हे प्रत्येकालाच वाटतं, तसं गायलाही वाटतं. मग पटकन तिचं आवरलं आणि नंतर निघाली कार्तिककडे. कार्तिक तिथेही जास्तच आमचं दोघांचं प्रेम होतं चाललं. येस, थोडा वेळ तिथे त्याच्यासोबत खेळली, पुन्हा इथं आली. शेण टाकायचा उकिरडा, तुम्ही काय म्हणता? आमच्या इथं उकिरडा वगैरे असं म्हणतात. तिथे आम्ही शेण खत वगैरे सर्व टाकतो. हे इथे तुम्हाला दिसू शकते, घराच्या एक्झॅक्टली पाठीमागे साईडलाच आहे, जवळच आहे इथून. तर इथे म्हटलं शेण टाकलं, आता म्हटलं जाऊयात दुसरं काय बघूयात, करूया काम. पण लक्षात आलं की आपला जो आपण लावलेला मास्क आहे तो आता खूप ड्राय होत आला आहे, तर आपण धुवूयात. मग आता त्याला मस्तपैकी फ्रेश धुतलं. मग आत्ता आपला मेन पॉईंट म्हणजे आज आहे रोज डे. तर रोज डेचं पहिलं रोज जाऊन बघूयात जे आपल्यासाठी असेल. आता आपण फ्रेश झालो आहोत मस्तपैकी. तर हे आमचं मंदिर आहे आणि मंदिराच्या एकदम बॅक साईडला आमचे गुलाबाचे झाड आहेत आणि इथे आमचे छोटे छोटे गुलाब आहेत. तर आज रोज डे होता, पण मी तोडू शकत नव्हते. आणि हे आमचं चाफाच आहे फुलं, कारण तोडू शकत का नाही, कारण ती गुलाबाची फुलं अजून लहान होती. मम्मी ओरडेल की उद्या तोड. मग म्हटलं येस, आपण थोडीशी मोठे झाल्यावर ते तोडूयात. येस, जे कपल्स आहेत त्यांना त्यांच्यासाठी खूप छान दिवस, जे मॅरिड आहेत त्यांच्यासाठीही खूप छान दिवस, आणि जे सिंगल पर्सन आहेत त्यांच्यासाठीही. डोंट वरी, तुम्हीही छान राहा, तुम्ही स्वतः सेलिब्रेट करा रोज डे तुमचा आणि स्वतःची काळजी घ्या. अशा प्रकारे स्किन केअरही करा, कारण रोज डेला तुम्ही मनापासून आणि बाहेरून पण फ्रेश राहा. ओके, सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय बाय.